अहमदनगर जिल्ह्यामधील कोपरगावात दोन दिवसांपूर्वी अवैध कत्तलखान्यामध्ये गोवंश जातीची जनावरांची कत्तल होत असल्याची माहिती प्रशासनाला मिळाल्यानंतर प्रशासनाने त्वरित कारवाई केली होती. या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र अवैध कत्तलखाने हटवल्याशिवाय गोवंश जातींची कत्तल थांबणार नाही, हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या होत्या. कोपरगाव नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला गोरक्षक दल आणि हिंदुत्ववादी संघटनांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देऊन चोवीस तासांच्या आत अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत कोपरगाव शहरातील सकाळपासूनच आयशा कॉलनी परिसरामधील अवैध कत्तलखान्यांवर कडक पोलीस बंदोबस्तात नगरपालिकेनं जेसीबी मशीन चालवला आणि अवैध कत्तलखाने जमीनदोस्त केले. या कारवाईत नगरपालिका आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. तर या प्रकरणी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी याविषयी अधिक सांगितले.
या ठिकाणी सुभाषनगर परिसरामध्ये जे अनधिकृत पत्र्याचे शेड आहेत, त्या अनधिकृत पत्र्याच्या शेडवरती नगर परिषदेमार्फत अतिक्रमण निष्कासित करण्याची कार्यवाही सुरू आहे.
किती एकूण अ, अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त केलेला आहे? किती कर्मचाऱ्यांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे?
त्या ठिकाणी नगर परिषदेनं वीस कर्मचारी, दोन जे सी बी, दोन ट्रॅक्टर आणि इतर सर्व अधिकारी या ठिकाणी स्पॉटवरती उपस्थित आहेत कार्यवाहीसाठी. जागा मालकांना अतिक्रमण काढून घेण्याविषयी, अनधिकृत जे बांधकाम आहे ते काढून घेण्याविषयी चोवीस तासाची नोटीस दिली होती. त्यांनी काढून न घेतल्यामुळे आपण अतिक्रमण पथकामार्फत कारवाई सुरू केलेली आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.